नमस्कार. तुमच्यासुद्धा eyebrows किंवा डोळ्यांच्या लॅशेस ज्या आहेत ह्या खूप जास्त विरळ झाल्या आहेत का? म्हणजे आपल्या भुवया आणि आपले पापण्या ह्या खूप जास्त विरळ झाल्या असतील तर आजचं हे सेशन तुमच्यासाठी आहे. eyebrows विरळ झाल्या असतील तर खूप सोपं आहे. आयब्रो आणि भुवया ह्या दोघं दाट करण्यासाठी मार्केटमध्ये काही सिरम पण मिळतात आणि घरगुती पण उपाय आहे. सर्वात पहिली गोष्ट तर तुम्हाला एरंडेल तेल घ्यायचं आहे आणि ते एरंडेल तेल तुमच्या eyebrows ला आणि तुमच्या पापण्यांना लावायचं आहे. याचा एक ब्रश मिळतो, ज्या ब्रशची किंमत फक्त आणि फक्त 20 रुपये आहे. काटेदार असा गोल जसा मस्काराचा ब्रश असतो सेम टू सेम तसाच याचा ब्रश आहे. हा ब्रश आणून घ्यायचा आहे तुम्हाला आणि ह्या ब्रशने तुम्हाला eyebrows ला आणि पापण्यांना रात्री झोपताना एरंडेलचं तेल लावायचं आहे आणि झोपून राहायचं आहे. तुम्हाला 20 ते 25 दिवस रोज रात्री जर का हा उपाय केला तर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या eyebrows आणि तुमच्या पापण्या ज्या आहे त्या बऱ्यापैकी चांगल्याने दाट झालेल्या आहे. तुम्ही मार्केटमध्ये जर बघायला गेले तर eyebrows आणि पापण्यांसाठी काही असे सिरमसुद्धा आलेले आहेत की जे सिरम तुम्ही जर का अप्लाय केले तर त्यांनीसुद्धा तुमच्या eyebrows किंवा पापण्या ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी जास्त दाट झालेल्या दिसतील. याच्यामध्ये मिनिमलिस्ट नावाचा एक सिरम आहे जे तुमच्या eyebrows आणि लॅशेस सिरम म्हणून आहे, हेअर ग्रोथ. तर तुम्ही ते पण रोज रात्री झोपताना जर का अप्लाय केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी लवकरात लवकर दिसून येऊ शकतो. मिनिमलिस्टचं सिरम जर आपण घ्यायला गेलो तर I think त्याची किंमत आहे काहीतरी 700 ते 750 रुपये, जे घेऊन तुम्हाला महिना दीड महिना ते पुरणार एवढं सिरम येत असते. त्याच्यामध्ये ऑलरेडी तो ब्रश इन्क्लूड असतो. परंतु मी सगळ्यांना इथे सांगेल की तुम्ही एरंडेल तेलसुद्धा जर का तुमच्या eyebrows ला आणि लॅशेसला लावलं तरीसुद्धा तुमच्या eyebrows आणि लॅशेस ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी चांगल्याने दाट होतात आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला चांगला बघायला मिळतो. याच व्यतिरिक्त आणखीन अशा काही गोष्टी आहेत का? तर जर तुम्हाला डायरेक्ट एरंडेलचं तेल सूट होत नसेल तर तुम्ही खोबरेल तेल घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही एरंडेल तेलचे काही थेंब टाकू शकतात आणि ते सुद्धा तुम्ही तुमच्या eyebrows ला आणि लॅशेसला लावू शकतात. तुम्ही मोस्टली करून जर कॅल्शियम सोर्स तुमच्या आहारामध्ये चांगला ठेवला तर तुमचे केस आणि तुमच्या eyebrows आणि पापण्या हे तिघही गोष्टी चांगल्या दाट झालेल्या तुम्हाला दिसून येतील. तर तुम्ही कॅल्शियमयुक्त आहार म्हणजे जसं की कढीपत्ता झाला, आवळा पावडर, रोज सकाळी उठल्यावर आवळा पावडर घ्यायची, त्याच्यात गरम पाणी टाकायचं आणि ते प्यायची सवय जर तुम्ही स्वतःला लावली तर तुम्हाला स्वतःला दिसून येईल. एक खूप चांगला रिझल्ट तुम्हाला तुमच्या eyebrows आणि लॅशेसमध्ये दिसून येतो. त्याच्यामुळे तुमच्या eyebrows आणि लॅशेस आणि हेअर केअर म्हणजे ते तुमचे डोक्यावरचे केस आहेत ते सुद्धा चांगले दाट झालेले दिसतात.
याचबरोबर तुम्ही तुमच्या आहारामध्ये गुळ शेंगदाणे ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. गुळ शेंगदाणे खाल्ल्याने तुमचे डोक्यावरचे केस, eyebrows आणि लॅशेस ह्या तिघही गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात ग्रोथ झालेल्या तुम्हाला दिसून येत असतात. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. मी उद्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे सेशन की तुमचे पण हात खूप जास्त काळे झालेले आहेत का? जर तुमचेही हात खूप काळे झालेले असतील तर हात गोरे करण्यासाठी मार्केटमध्ये कोणते कोणते क्रीम अवेलेबल आहे आणि घरगुतीसुद्धा अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याने तुमचे हात अगदी गोरेपान होतील. सेशन अटेंड करायला आमच्या ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा माझा विषय असणार आहे की तुमच्या चेहऱ्यासाठी क्लीन करण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते प्रोडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर कुठे कुठे डाग असतात, गड्डे असतात आणि पिंपल असतात. तर तुम्हाला तुमचा चेहरा क्लीन जर हवा असेल तर कोणते प्रोडक्ट तुम्ही मार्केटमधले वापरा जेणेकरून तुमचा चेहरा अगदी प्लेन आणि क्लीन दिसणार आहे. माझं दुपारी 3 वाजेचं सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि लहान मुलांसाठी अबॅकस क्लासेस फक्त 999 रुपयात 3 महिन्यांचा सर्टिफाईड कोर्स आणलेला आहे. आणखीन माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.